हाय, नमस्कार सगळ्यांना. Shri Gurudev Datta. Welcome back to my YouTube channel. तर प्लीज माझ्या चॅनल अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर प्लीज करा. कारण मी माझ्या स्वतःच्या फायद्यासाठी हे सगळं करत नाही आहे. त्याला पण एक कारण आहे. तुम्हाला ते वेळ आल्यावर मी सांगेनच आणि तुम्हाला दाखवेनसुद्धा. मी स्वतःसाठी हे सगळं करतच नाही आहे. स्वतःसाठी करत असते तर मी व्हिडिओ बनवलेच नसते. माझी एक इच्छा आहे, ते मला इच्छा पूर्ण करायचं आहे. त्या इच्छेसाठी मी हे सगळं म्हणजे व्हिडिओ करते आहे. तर प्लीज जास्तीत जास्त मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा प्लीज. माझी एक खूप म्हणजे खूप इच्छा आहे, ते मला पूर्ण करायचं आहे. त्यासाठी तुमचं म्हणजे आशीर्वाद आणि तुमचा सपोर्ट मला पाहिजेच. तुमच्या जे सपोर्टच्या शिवाय मला म्हणजे माझं काहीच होणार नाही. तर प्लीज मला सपोर्ट करा आणि माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा. आजचा ब्लॉग म्हणजे बनवण्याचं कारण हे आहे की म्हणजे तर तुम्हाला तेव्हा म्हणजे बघूनच तुम्ही म्हणजे ऐकायला आला असेल, भक्तिमार्ग म्हणजे काय. भक्तिमार्ग म्हणजे म्हणजे तुमच्या पण घरात म्हणजे त्रास होतच असेल. भक्तिमार्ग म्हणजे भक्तीच्या मार्गावर तुम्ही न चालता म्हणजे दुसरीकडेच कुठेतरी भरकटत चाललेला आहे. म्हणजे आजपर्यंत मी कसं म्हणजे भक्तिमार्गात नव्हते, तर म्हणजे एकाच ठिकाणी बसून होते. मला काही भक्तिमार्ग म्हणजे माहीत म्हणजे नव्हतंच, म्हणजे मी काय करतच नव्हते. मी देवाकडं म्हणजे हात पण सोडायला जात नव्हते. मग म्हणजे काहीच देवाजवळ मी जातच नव्हते. मग देवाच्या मंदिरातसुद्धा मी जातच नव्हते. तर म्हणजे मला देवाने हे सगळं वाट दाखवलं आणि मला हे सगळं म्हणजे कळून आलं काय काय झालं ते तुम्हाला माहीतच आहे. तर भक्तिमार्ग म्हणजे काय, भक्तिमार्ग म्हणजे केल्यावर काय काय बदल घडतात आणि ते कसं करायचं आणि घरात काय काय बदल घडतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आता भक्तिमार्ग म्हणजे देवाचं भक्ती, म्हणजे दुसऱ्या इकडं तिकडं त्या कुठल्या तरी वाटेला जाण्याऐवजी, म्हणजे कुठल्या तरी वाईट मार्गावर जाण्याऐवजी देवाच्या मार्गावर जाऊन बघा, देवाच्या भक्ती मार्गावर जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला किती फरक पडते ते बघा. म्हणजे तुम्ही देवाचा मार्ग सोडून कुठे दुसरीकडे भटकत भटकत आहात आणि तुम्हाला ते मार्ग सापडेना झाला आहे. तुम्हाला पण त्रास होत असेल घरात, पण तुम्हाला ते मार्ग सापडत नाही आहे. जर तुम्हाला त्यातून म्हणजे मुक्त म्हणजे पाहिजे असेल, मुक्तता पाहिजे असेल, सुटका पाहिजे असेल तर म्हणजे मी जे सांगते ना ते तुम्ही करा, नक्की करा. फक्त ऐकून सोडू नका आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण मी जे अनुभवले ना ते मी तुम्हाला शेअर करते आहे. कारण मला माहिती आहे म्हणजे खूप लोकं म्हणजे त्रासात आहेत, मला माहिती आहे. मी कसं म्हणजे एवढे वर्ष होते, मला माहिती आहे म्हणजे किती त्रास असतो ते. म्हणून मी हा व्हिडिओ म्हणजे बनवत आहे आणि तुमच्यासाठीच मी सांगत आहे, म्हणजे मी अनुभवले म्हणून सांगत आहे. प्लीज हे नक्की करून बघा. म्हणजे तुम्हाला म्हणजे घरात त्रास असेल म्हणजे करून बघा ना, म्हणजे करून बघा, मग त्याला काहीतरी फरक पडला आणि तुम्हाला जर त्रास व्हायला लागला तर म्हणजे मला म्हणजे कमेंट करा, नाहीतर मी तुम्हाला सांगितलेच आहे त्या ठिकाणी जावा, म्हणजे तुम्हाला त्यातून मार्ग मिळेलच. मग आता भक्तिमार्ग कसं करायचं? तर भक्तिमार्ग म्हणजे तिथं गेल्यावर तर ते भक्तिमार्ग सांगतातच, त्यांचं ते भक्तिमार्ग करावंच लागते. पण तुम्हाला जर म्हणजे आपल्या घरात काही आहे का, म्हणजे काय म्हणजे कशामुळं त्रास व्हायला लागले हे जर जाणून घ्यायचं असेल तर म्हणजे हे करून बघा. म्हणजे संध्याकाळी 1 तास आणि सकाळी 1 तास म्हणजे 2 अगरबत्ती लावून म्हणजे नामस्मरण करा, दत्त नामस्मरण करा आणि त्यात एक पेला पाण्यात घेऊन ते भस्म टाकून तुम्ही ते मी म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले. जर तुम्हाला ते व्हिडिओ म्हणजे ऐकायचं असेल तर ते तर आहेच, जे कोणी ऐकलं आहे त्यांना माहीत असेल आणि जे कोणी ऐकलं नाही त्यांनी माझ्या म्हणजे मी म्हणजे लिंक पाठवते, म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये मी पाठवते, तर ते तुम्ही बघा आणि ते भक्तिमार्ग तुम्ही चालू करा आणि रोज म्हणजे कंटिन्यू करा, म्हणजे सगळ्यांनी करा, घरातल्या सगळ्यांनी ते भक्तिमार्ग चालू करा. म्हणजे घरात कोणाला त्रास असेल तर त्यांना ते त्रास होऊ लागणार, म्हणजे ते करू देणार नाही, म्हणजे काही ना काही म्हणजे अजून जरा जास्त त्रास वाढणार, म्हणजे तुम्हाला ते करूच देणार नाही. म्हणजे तुम्ही करताना नामस्मरण करताना ते म्हणजे त्या व्यक्तीच्या म्हणजे व्यक्तीला जरी त्रास असेल तर ते त्या व्यक्तीला तरी त्रास होणार आणि ते घरात सगळ्यांना त्रास होणार, काही ना काही घडणार, ते चुकवण्यासाठी ते काही ना काही प्रयत्न करणार, असं काही ना काही तुम्हाला त्रास होत राहणार. तरी पण तुम्ही स्ट्रॉंग व्हा आणि ते भक्तिमार्ग चालू करा. आणि भक्तिमार्ग चालू केल्यानंतर घरात सगळ्या असंच बदल घडत राहणार आणि ते शेवटी तुम्ही स्ट्रॉंग होऊन म्हणजे पूर्ण अंतःकरणातून म्हणजे पूर्ण असं मनापासून तर जर भक्तिमार्ग चालू करत म्हणजे ठेवला ना तर तुम्हाला आपोआपच देव मार्ग दाखवणार, आपोआपच तुम्हाला देव दत्त महाराजांनी तुम्हाला बोलवून घेणार. मला कसं बोलवून घेतले, मी काय म्हणजे भक्तिमार्ग करत नव्हते, म्हणजे मी खरं सांगते तुम्हाला, मी देवाजवळ जात नाही कारण माझ्यात असुरी शक्ती होतेच म्हणल्यावर मग मी ते देवाजवळ जातच नव्हते. मग ते देवानीच मला वाट दाखवलं, म्हणजे मग देवानीच मला भक्तिमार्गाला लावले. मग तुम्हाला पण तेच सांगते, जर देवावर ज्यांचा विश्वास आहे, श्रद्धा आहे, त्यांनाच ही गोष्ट खरी पटणार आहे. जे देवाला जे मानतात त्यांनाच ही गोष्ट खरी वाटणार. आणि असुरी शक्ती आहेत हे मला माहीत नव्हतं, म्हणजे मी पण अनुभवलं नव्हतं, असतात की नसतात मला पण संशय होता फक्त, पण मला आत्ता अनुभवला म्हणजे अनुभव आला आहे की देव आहेत आणि असुरी शक्तीसुद्धा आहेत, हे तरी म्हणजे खरं आहे. आणि तुम्हाला ते म्हणजे अनुभवायचं असेल तर तुम्ही करून बघा, तुमच्या घरात नसतील तर ते चांगलीच गोष्ट आहे. पण जरी तुम्हाला खूपच त्रास होत असेल, कोणाच्या घरात खूपच त्रास होत असेल तर करून बघा, म्हणजे करून बघा पूर्ण मनापासून, म्हणजे देवाला म्हणजे देवावर ज्यांचा विश्वास आहे, देवाचा भक्तिमार्ग करायला काय अडचण आहे, करून बघा.
ते करून झाल्यानंतर ना मग मला कमेंट करून सांगा, कारण मी अनुभवलेलं तुम्हाला सांगते आहे. जे देवाला नावं ठेवतात, हे काय खोटं आहे, हे असुरशक्ती नसतात, असं काही नसते, तसं काही नसते, असं म्हणजे ते बोलतात ना, त्यांचं ते म्हणजे ते भ्रमिष्टच झालेलं असतं. त्यांना ते भक्तिमार्ग म्हणजे त्यांना ते भक्तिमार्गाच्या वाटेला ते जाणारच नाहीत, ते असंच भटकत राहणार. ते कधीच म्हणजे असं म्हणजे देवाचा मार्ग भक्तिमार्ग त्यांना कळणारसुद्धा नाही. जे म्हणजे म्हणजे वाईट म्हणजे गोष्ट मनात आणतात ना, जे देवाला नावं ठेवतात त्यांना ते वाईट मार्गाला जायला लावणार, ते चांगल्या मार्गावर येणार नाहीत, एवढं तर खरं आहे. जर प्लीज देवावर तुमचा विश्वास असेल तर प्लीज माझं म्हणजे व्हिडिओ पूर्ण ऐका आणि मी सांगते ते पूर्ण ऐका आणि मी सांगण्यानुसार तुम्ही करा. तुमचं जर चांगलं व्हायचं करून घ्यायचं असेल तर तुम्हाला देवाच्या भक्तिमार्गाला लागायचं असेल आणि म्हणजे भक्तिमार्ग चालू झाल्यावर काय काय घडते हे तुम्हाला बघायची इच्छा असेल, जाणून घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही करून बघा म्हणजे काय काय होतंय. जर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही कराल ना, तुम्हाला जर काही फरक पडला, म्हणजे तुमच्यात काही बदल घडला, काही म्हणजे त्रास झाला, तर तुम्हाला कळेलच की मी जे सांगते ते खरं आहे. तर प्लीज हा जर व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, सपोर्ट करा, कारण मी स्वतःसाठी हे करतच नाही आहे. माझी एक इच्छा आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगेनच, तेव्हा तुम्हाला कळेल की म्हणजे हां, आम्ही हिला ह्या म्हणजे ह्या म्हणजे हिला सपोर्ट केलो, ते खूप म्हणजे चांगलं काम केलं आहे असं तुम्हाला वाटणार, अशी ती गोष्ट आहे. म्हणून प्लीज मला सपोर्ट करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, take care.